चला तर आज आपण आज झालेल्या S R P F Chandrapur गट क्रमांक सतराचं पेपर विश्लेषण करूया. आता इथे बघा काय सांगितलं, पुढीलपैकी जोडमूळ संख्यांची जोडी कोणती नाही. ठीक आहे, आता पहिल्यांदा तर तुम्हाला जोडमूळ आणि सहमूळ ह्याच्यामधला फरक माहिती पाहिजे. ठीक आहे, जोडमूळ आणि सहमूळ. तर जोडमूळ संख्या कुठल्या असतात, तर अशा मूळ संख्यांची जोडी ज्यांच्यामधला फरक किती आहे, तर दोन आहे. ठीक आहे, आणि सहमूळ संख्या कुठल्या, सहमूळ तर त्यांचा मसावी हा एक असला पाहिजे. ह्या झाल्या तुमच्या सहमूळ संख्या. मग त्या मूळ पण असू शकतात आणि नैसर्गिक पण असू शकतात. ठीक आहे, मग आता पर्यायामध्ये बघा, ह्या दोन मूळ संख्या आहेत, तर हो ह्या दोन मूळ संख्या आहेत. इथे मूळ संख्या बघा पंचावन्न ही मूळ संख्या आहे, मी आधीच सांगितलं आहे ज्याच्या मागे पाच लागतो ती मूळ संख्या नसते. याचा अर्थ ही जोडी होऊ शकते तर नाही. पुढे बघा एकाहत्तर आणि त्र्याहत्तर ह्या दोन्ही पण मूळ संख्या आहेत आणि दोघांमधला फरक बघा दोनचा आहे, इथे पण दोनचा आहे, इथे पण दोनचा आहे, इथे पण दोनचा आहे, पण ह्या मूळ संख्यांची जोडी आहे, ही पण मूळ संख्यांची जोडी आहे. फक्त ह्या जोडीमध्ये पंचावन्न ही मूळ संख्या नाही, म्हणून काय तर आपलं हे उत्तर असणार आहे बी. ठीक आहे, चला पुढे. आता इथे बघा काय दिलंय, काटकोन त्रिकोणामध्ये काटकोनाव्यतिरिक्त उर्वरित दोन कोनाच्या मापाची बेरीज किती अंश असते. आता एक नेहमी लक्ष ठेवायचं, कुठलाही त्रिकोण असून दे त्यांच्या तिन्ही कोनांची बेरीज ही काय असते तर एकशे ऐंशी डिग्री असते. ठीक आहे, आता आपल्याला माहिती आहे काटकोन त्रिकोण आहे, काटकोन त्रिकोण म्हणजे एक जो कोन असेल तो नव्वद डिग्री असेल, मग बाकीचे दोन कोन कितीचे असतील तर एकशे ऐंशी वजा नव्वद म्हणजे किती, तर नव्वद डिग्री. समजलं? चला पुढे. आता इथे बघा काय दिलं, सत्तर ते शंभर पर्यंत अशा किती मूळ संख्या आहेत ज्या अंकाची बदलाबदल केली असता पुन्हा एक मूळ संख्या मिळते. आता तर पहिल्यांदा तर आपल्याला सत्तर ते शंभर मधल्या मूळ संख्या माहीत पाहिजे. ठीक आहे, आता नेहमी लक्षात ठेवा मूळ संख्या ज्या असतात त्या नेहमी विषम संख्या असतात. ठीक आहे, फक्त दोन सोडली तर दोन ही फक्त एकच समसंख्या आहे. ठीक आहे, आता सत्तर ते शंभर मधल्या विषम संख्या कुठल्या आहेत बघा, एकाहत्तर असेल, त्या त्र्याहत्तर असेल, पंच्याहत्तर असेल, सत्याहत्तर असेल, एकोणऐंशी असेल, एक्क्याऐंशी असेल, त्र्याऐंशी असेल, पंच्याऐंशी असेल, सत्याऐंशी असेल, एकोणनव्वद असेल, एक्क्याण्णव असेल, त्र्याण्णव असेल, पंच्याण्णव असेल, सत्त्याण्णव असेल आणि नव्याण्णव असेल. ठीक आहे, आता पहिली गोष्ट म्हणजे एक नेहमी लक्षात ठेवा, ज्याच्या मागे पाच लागतो ती मूळ संख्या कधीच होत नाही. ठीक आहे, म्हणजे हे तिन्ही संख्या गेल्या. आता राहिल्या त्या फक्त तीन, सात आणि अकराने भाग जाणाऱ्या संख्या. ठीक आहे, बाकी दोन, चार, आठच्या तर जाऊ शकत नाही कारण त्या समसंख्यांना त्यांना भाग जातो. ठीक आहे, आणि समसंख्या आपल्या मूळ संख्या नाहीत. तर तीनची विभाज्यता काय असते, तर संख्येमध्ये जेवढे अंक आहेत त्यांच्या बेरजेला जर तीनने भाग गेला तर पूर्ण संख्येला तीनने भाग जातो. ठीक आहे, आता ह्याच्या बेरजेला जाईल का, ह्याची बेरीज आठ होईल, जाईल का तीनने, तर नाही. आता त्र्याहत्तरला सात अधिक तीन किती, दहा, ह्याला जाईल का, तर नाही. आता इथे बघा सत्याहत्तर, अकराने जातो भाग तर जातो, म्हणजे ही पण नाही. आता हे सेवन्टी नाईन, सेवन्टी नाईनला तीन, सात किंवा अकराने भाग जातो का? तर नाही. आता पुढची संख्या एक्क्याऐंशी, आठ अधिक एक किती? नऊ. नवाला तीनाने भाग जातो तर जातो, म्हणजे ह्या पूर्ण संख्येला तीनाने भाग जातो, म्हणजे ही पण मूळ संख्या नाही. आता ही संख्या त्र्याऐंशी, ह्याला तीन, सात, अकराने भाग जातो का? तर नाही. आता पुढची संख्या आठ आणि सात, सात आणि आठ किती? पंधरा, पंधरा तीनने भाग जातो तर जातो, म्हणजे ही पण मूळ संख्या नाही. आता पुढची संख्या काय? आठ आणि नऊ, आठ आणि आठ सोळा, सतरा, सतरा तीनने जातो तर नाही, म्हणजे आणि साताने जातो तर नाही जात, अकराने जातो तर नाही जात, म्हणजे ही असू शकते. आता ही एक्क्याण्णव, एक्क्याण्णवला कशाने तीनाने जातो तर नाही जात, कारण दहा होणार. आणि पुढे काय साताने जातो तर हो साताने जातो. बघा सात एक सात आणि सात trik एकवीस, म्हणजे तेरा साता एक्क्याण्णव असते, बरोबर. पुढची संख्या नऊ अधिक तीन किती? तर बारा, ह्याला तीनाने बाराला भाग जातो तर जातो, म्हणजे ही पण नाही. पुढची संख्या सत्त्याण्णव, ह्याला तीनाने भाग जातो तर नाही जाणार, कारण काय सोळा होणार, ते सोळाला तीनाने भाग जात नाही. साताने जातो तर साताने पण जात नाही, अकराने जातो तर अकराने पण जात नाही, ठीक आहे, म्हणजे ही असू शकते. आता नव्याण्णव बघा, नव्याण्णवला तर अकराने सीधा सीधा भाग जातो, म्हणजे ही पण संख्या नाही. आता आपल्याला कोणत्या संख्या मिळाल्या? तर एकाहत्तर मिळाली, त्र्याहत्तर मिळाली, एकोणऐंशी मिळाली, त्र्याऐंशी मिळाली, एकोणनव्वद मिळाली आणि सत्त्याण्णव मिळाली. म्हणजे टोटल किती संख्या भेटल्या आपल्याला? सहा भेटल्या. आता तुम्ही हे पण लक्षात ठेवा, एक ते शंभरमध्ये किती असतात मूळ संख्या? आता पंचवीस असतात, आणि एक ते सत्तरमध्ये किती असतात? तर एकोणीस असतात. म्हणजे किती मूळ संख्या असणार एक ते सत्तर ते शंभरमध्ये? तर सहा असणार, म्हणजे आपल्या त्या सहा भेटल्या, ठीक आहे. आता करा अंकांची बद-, अदलाबदल, काय होणार? इथे सतरा होणार, हा तीन तिथे, इकडे किती होणार? सदोतीस, इथे किती होणार? सत्त्याण्णव, इथे किती होणार? तर अडतीस, इथे किती होणार? तर अठ्ठ्याण्णव, आणि इथे किती होणार? तर सेवन्टी नाईन. आता ह्याच्यामध्ये मूळ संख्या कुठल्या कुठल्या आहेत? तर सेवन्टी नाईन आहे, नाईन्टी एट होईल का? समसंख्या शेवटी नाही होणार, थर्टी एट पण नाही होणार, नाईन्टी सेवन तर होणार, ऑलरेडी आपण इथे बघितलंय, थर्टी सेवन तर होईल, आणि सतरा तर आहेच. म्हणजे टोटल किती भेटले आपल्याला? तर चार मूळ संख्या भेटल्या, ठीक आहे, समजलं? चला पुढे. आता इथे बघा काय सांगितलं, एक घड्याळ दर दोन तासाने तीस सेकंद मागे जाते. दुपारी तीन वाजता बरोबर लावलेले घड्याळ दुसऱ्या दिवशी दुपारी तीन वाजता किती वाजलेले दर-, दर्शवील? आता किती काय सांगितलं त्याने? तर दोन तासामध्ये किती जाते मागे? तर तीस सेकंद मा-, मागे जाते, म्हणजे किती? तर अर्धा मिनिट जाते, ठीक आहे. याचाच अर्थ काय? तर चार तासामध्ये किती जाते? तर एक मिनिट जाते. आता दुपारी तीन पहिल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी दुपारी तीन म्हणजे किती, किती तास झाले टोटल? तर चोवीस तास झाले, एक दिवस झाला पूर्ण आपला, बरोबर. तर चोवीस तासात आता किती मिनिटं झाली टोटल होणार? तर बघा ना, चार सक चोवीस असते, म्हणजे ह्याला सहाने गुणलं, म्हणजे ह्याला पण सहाने गुणा, म्हणजे किती होणार? तर सहा मिनिटं होणार. म्हणजेच काय झालं तर ते घड्याळ सहा मिनिटं मागे पडलेलं असणार, बरोबर आहे. आता सांगितलं त्याने दुपारी दुसऱ्या दिवशी दुपारी तीन वाजलेले असताना किती वाजता दर किती वाजलेले दर्शवेल घड्याळ, बरोबर आहे. आता आपलं सहा मिनिट मागे पडते, सहा मिनिट मागे पडते याचा अर्थ काय दाखवेल? तीन वाजलेले असताना तर हे सहा मिनिट, दोन वाजून चोपन्न मिनिटं, ठीक आहे, समजलं? चला पुढे. आता बघा, घड्याळात साडेचार वाजले आहेत, जर मिनिट काटा पूर्व दिशा दर्शवतो तर तास काटा कोणती दिशा दर्शवेल? आता साडेचार वाजले असताना मिनिट काटा कुठे असतो?
तर सहावर असतो. आणि तास काटा कशावर असतो? तर चारवर असतो, बरोबर आहे. पुढे त्याने आपल्याला सांगितलं मिनिट काटा पूर्व दिशा दिशा असतो, म्हणजे ही जर पूर्व दिशा असेल तर ही पश्चिम दिशा असेल आणि ही कुठली असेल तर उत्तर दिशा असेल आणि ही कुठली असेल तर दक्षिण असेल. आणि मग तास काटा कुठल्या दिशेला असेल? तास काटा इथे आहे ना आपला, तर ही कुठली दिशा असते? तर ईशान्य असते. ठीक आहे, म्हणजे काय होईल उत्तर? तर ईशान्य. चला पुढे. तर इथे काय सांगितलं, संगीताने नऊ हजार दोनशेला खरेदी केलेला टीव्ही अकरा हजार पाचशेला विकला तर शेकडा नफा किती झाला? आता तिला नफा किती झाला? जर तिने नऊ हजार दोनशेला घेऊन आणि अकरा हजार पाचशेला विकला तर तर अकरा हजार पाचशे वजा नऊ हजार दोनशे, बरोबर आहे, शून्य शून्य तीन आणि दोन, म्हणजे तिला तेवीसशे रुपये हा नफा झाला. ठीक आहे, आता त्यांनी आपल्याला टक्के नफा सांगितला. टक्के नफा कसा काढतात? तर नेहमी खरेदी किमतीवर काढतात. तिची खरेदी किंमत किती आहे? तर नऊ हजार दोनशे गुणिले टक्के काढायचे म्हणून शंभरने गुणा, हा गेला, हा दोन शून्य गेला. ठीक आहे, आता इथे कसला भाग लागतोय? तर तेवीसचा लागतो बघा, तेवीस एके तेवीस, तेवीस चोक ब्याण्णव आणि तेवीस एके तेवीस आणि हा शून्य आणि हा शून्य. ठीक आहे, आणि चार आणि शंभरला दिले तर काय भेटेल तुम्हाला? तर पंचवीस चोक शंभर असते, म्हणून काय तर पंचवीस टक्के हा तिचा नफा. समजलं? चला पुढे. आता सांगितलं नऊ हरणाचे सरासरी वजन पंचेचाळीस पॉईंट तीन के जी आहे, तर सर्व हरणाचे मिळून एकूण वजन किती आहे? आता नऊ हरणाचे जर पंचेचाळीस पॉईंट तीन असेल तर ह्याचा आता गुणाकार करा, तर काय करायचं? हे बघा, आता हा पॉईंट नंतर देऊया आपण, हे दहा घ्या, किती होणार? नवाने तीनला गुणा, नऊ trik सत्तावीस, वरचे आले दोन, परत किती नऊ, नवा पाचा पंचेचाळीस आणि हे दोन सत्तेचाळीस, म्हणजे शेवटचे दोन अंक सात सात आलेत. तर सात सात कुठे आहेत बघा, तर इथे आहेत, बरोबर आहे. आपल्या दहा तर ऑलरेडी खालती आहेत, म्हणजे पॉईंट इथेच लागणार. ठीक आहे, याचा अर्थ उत्तर हे, म्हणजे पूर्ण गुणाकार करायची गरज नाही. समजलं? चला पुढे. आता इथे काय सांगितलं, दोन संख्या चार एक्स व सहा एक्स यांचा मसावी सोळा आहे आणि लसावी शहाण्णव आहे, तर एक्स म्हणजे काय? आता काय असते, दोन संख्यांचा गुणाकार बरोबर काय असतो, तर मसावी गुणिले लसावी, हा त्याचा लसावी मसावीचा गुणधर्म आहे. ठीक आहे, आता दोन संख्या कुठल्या आहेत, चार एक्स आणि सहा एक्स, म्हणजे चार एक्स गुणिले सहा एक्स करा आणि मसावी काय आहे तर सोळा आणि लसावी काय आहे तर शहाण्णव. आता इथे काय होणार, तर साई चोक चोवीस एक्सचा वर्ग बरोबर काय होणार, तर सोळा गुणिले शहाण्णव. आता कसला भाग राहणार, तर चोवीस राहणार, चोवीस एके चोवीस, चोवीस चोक शहाण्णव, म्हणजेच काय होणार एक्स स्क्वेअर बरोबर सोळ चोक चौसष्ट, बरोबर आहे. आणि हा चौसष्ट कसला वर्ग आहे, इथे वर्ग होणार ना, वर्गमुळात जाणार चौसष्ट, चौसष्ट कसला वर्ग आहे तर आठाचा आहे, बरोबर आहे, आहे उत्तर. चला पुढे. आता हा बघा मजुराचा प्रश्न, हा तर प्रत्येक पेपरमध्येच आहे. तर आता हे सूत्र नेहमी लक्षात ठेवा, काय तर मजूर किंवा व्यक्ती गुणिले काय तर तास आणि काय गुणिले दिवस असेल तर दिवस. ठीक आहे, आणि अजून काय दिलेलं असते, कधी कधी कार्यक्षमता पण दिलेली असते. जर कार्यक्षमता दिली असेल तर कार्यक्षमता ती टक्क्यामध्ये दिलेली असेल तर ती टक्क्यामध्ये इथेच घ्या, गुणाकारातच घ्या, फक्त काम जे आहे काम ते छेदात आलं पाहिजे. ठीक आहे, म्हणजे कधी कधी दिलेलं असते की हा एक मजूर दहा बावल्या तयार करतो किंवा दहा खेळणी तयार करतो असं काहीतरी दिलं असते, आणि परत सांगितलं असते दुसरा मजूर हा एवढे एवढे तास काम करून पंधरा बावल्या तयार करत असतो. मग त्या पंधरा ज्या बावल्या असतील किंवा ते काय खेळणी असतील ते खालती आलं पाहिजे, ठीक आहे, छेदाला आलं पाहिजे. समजलं? चला तर आता इथे काय दिलं आहे तर दहा मजूर किती तास, सहा तास, आणि किती दिवस करतो, बारा तास करतो, ठीक आहे. वीस मजूर किती करतात तेच काम, तर नऊ तास, आणि काय किती दिवस करायचं आहे तो काढायचा आपलं, ठीक आहे. आता करा गुणाकार, काय होते तर दहा एके दहा, दहा दोन्ही वीस, तीन चौक बारा, तीन trik नऊ, तीन एके तीन, तीन दोन्ही सहा, बे एके बे दोन्ही चार, म्हणजे काय होणार एक्स बरोबर तर चार होणार, ठीक आहे. समजलं? चला पुढे आता आपल्याला सांगितलं ह्या संख्यांचा लसावी किती, ठीक आहे. करा संख्यांची कूट, काय होणार तर पाच trik पंधरा असते, वीसाचं काय असते तर पाच चोक वीस असते, पण चार काय असतो तर दोनाचा वर्ग असतो, पंचवीसचं काय असते तर पाचाचा वर्ग असतो, आणि पंचेचाळीसचं काय असते तर पाच नवा पंचेचाळीस असते, पण नऊ हा काय असतो तीनाचा वर्ग असतो, गुणिले पाच. आता ह्याच्यातल्या मूळ संख्या कुठल्या आहेत तर दोन आहे, तीन आहे आणि पाच आहे, बरोबर आहे. आता त्यांचा सगळ्यात मोठा घातांक असलेला घ्या, ठीक आहे. दोनाचा सगळ्यात मोठा कुठे आहे तर इथे आहे, म्हणजे काय वर्ग आहे, तीनाचा तीनाचा पण वर्ग आहे, आणि पाचाचा तर पाचाचा पण वर्ग आहे, म्हणजेच काय होणार तर दोनाचा वर्ग काय तर चार, आणि ह्याचा काय तर नऊ, आणि पाचाचा काय तर पंचवीस. पुढे काय पंचवीस नवा दोनशे पंचवीस गुणिले चार बरोबर काय होणार चार पंचन वीस, दोन चार दोन्ही आठ नऊ दहा एक, चार दोन्ही आठ आणि एक नऊ, म्हणजे काय उत्तर येणार आपलं तर नऊशे हा त्यांचा लसावी आहे. आता समजा तुम्हाला ह्याच संख्या दिल्या असत्या आणि मसावी काढायचं असतं तर तर मसावी म्हणजे काय तर जो त्यांच्या तिन्ही ह्याच्यामध्ये कॉमन असतो तो, आणि त्यांचा घात हा काय सगळ्यात कमीत कमी असला पाहिजे. आता ह्यांच्यामध्ये कॉमन कुठले आहे मूळ संख्या तर पाचच आहे फक्त, बरोबर आहे. आणि कमीत कमी घात किती आहे पाचाचा तर एक आहे, म्हणजे काय होणार त्यांचा मसावी तर पाच होणार. समजलं? चला आता बघा परत एक सेम प्रश्न आहे, दोन संख्यांचा गुणाकार एकवीसशे साठ. आता त्यांचा डायरेक्ट गुणाकार दिला संख्यांचा, बरोबर आहे. काय असते दोन गुणधर्म, दोन संख्येचा गुणाकार बरोबर लसावी गुणिले मसावी. तर लसावी काढायचं आपल्याला, लसावी गुणिले काय मसावी काय बारा आहे, द्या बाराने ह्याला भाग, तर काय होणार तर बारा एके बारा आणि पुढे बारा आठा शहाण्णव आणि हे शून्य, म्हणजेच काय होणार तर एकशे ऐंशी. समजलं? चला आता अशा गणितात नेहमी लक्षात ठेवा, दहाचा काय दिलाय वर्ग दिलाय, ठीक आहे. दहाचा जर वजा असे दोन दिले असते वर्गामध्ये तर काय होणार तर हे जे आपला पॉईंट आहे हा हा डाव्या साईडला सरकणार, आणि असं जर असणार म्हणजे आपण ह्याने कशाला गुणतोय, दहाचा वर्ग काय असतो तर हजार, म्हणजे तो ह्या साईडला दोन घरं सरकणार. आता कुठे दोन घरं सरकणार सरकणार तर तो इथे येणार, ठीक आहे. म्हणजे काय होणार तर अठराशे पंच्याऐंशी पॉईंट शहाण्णव. समजलं? चला पुढे आता इथे काय विचारा, दोनशे म्हणजे शून्य पॉईंट चारची किती पट आहे, बरोबर आहे. किती पट आहे कसं करायचं तर दोनशेला शून्य पॉईंट चारने भागायचं. आता खालती काय असणार आहे दोनशे छेद चार छेद दहा असणार आहे, बरोबर ना. एका घरानंतर पॉईंट आहे म्हणजे म्हणजे काय होणार हा दहा वरती जाणार, म्हणजे ह्या दोन व दोन दोनशे वर एक शून्य अधिक वाढणार, म्हणजे काय तर छेद चार. आता त्या भाग चारा पंचन वीस आणि हे शून्य आणि शून्य म्हणजे किती पट होणार तर पाचशे पट होणार. समजलं? चला पुढे आता अशा गणितामध्ये बघा, अशा गणितामध्ये पहिल्यांदा तर पॉईंट तुम्ही थोड्या वेळासाठी विसरा. किती घरानंतर इथे पॉईंट आहे तर दोन घरानंतर आहे. इथे किती आहे तर एक घरानंतर आहे. ठीक आहे, एकवीस नवा किती असते तर एकोणनव्वद असं असते, बरोबर आहे. आता आपल्याला पॉईंट किती घरानंतर द्यायचा आहे तर हे दोन आणि हा एक, कारण का तर गुणाकार आहे म्हणजे तीन घरानंतर द्यायचा, दोन अधिक एक तीन घरानंतर, म्हणजे किती घरानंतर येईल तर एक दोन आणि तीन. आता ते चिन्ह काय आहे तर अधिक आहे, बरोबर आहे. आता अठरा चौक किती असतात तर बहात्तर असतात, बरोबर आहे. आता पॉईंट कुठल्या घरानंतर द्यायचा तर हे दोन अधिक हा काय तर एक, म्हणजे तीन घरानंतर, म्हणजे काय हे एक घर, हे दोन घर आणि अजून हा इथे एक शून्य वाढवा आणि इथे तुमचा पॉईंट येईल. ठीक आहे, म्हणजे ह्यांची बेरीज केली तर काय होणार तर शून्य पॉईंट वन एटी नाईन, ठीक आहे, शून्य पॉईंट शून्य बहात्तर. ठीक आहे, काय होणार नऊ दहा अकरा एक आठ नऊ आठ सोळा एक हे दोनशे एकसष्ट होणार. ठीक आहे, समजलं नाही, सॉरी हा हे नाही, हे उत्तर आहे. ठीक आहे, आता काय सांगितलं एबीसी यांचे अनुक्रमे वजन ही आहे. ठीक आहे, तर त्यांचं सरासरी वजन काय काय सांगितलं आहे तर चोपन्न पॉईंट आठ आणि काय आहे साठ पॉईंट शून्य अधिक काय आहे तर अडुसष्ट पॉईंट आठ. आता करा बेरीज, काय होणार आठ नऊ आठ सोळा एक, आठ नऊ चार बारा आणि एक तेरा आणि हा एक आणि साहित्रिक अठरा. ठीक आहे, हा पॉईंट इथे येणार. आता सरासरी करायचं आहे म्हणजे काय ती तीन व्यक्ती आहेत म्हणजे काय तर तीनाने भागायचं. आता कसला भाग लागणार तर तीन एके तीन, तीन सक अठरा, तीन एके तीन आणि तीन दुने सहा. पॉईंट किती घरानंतर आहे तर एका घरानंतर आहे, म्हणजे काय तर एकसष्ट पॉईंट दोन आहे उत्तर आहे. चला पुढे. आता इथे काय सांगितलं उमेशला मराठीत शहात्तर, इंग्रजीत छप्पन, इतिहासात सत्तर, भूगोलात पंच्याहत्तर गुण मिळाले. गणितासहित त्याची पाच विषयांची सरासरी चौऱ्याहत्तर गुण येते, तर उमेशचे गणितातील गुण किती? ठीक आहे, आता पहिल्यांदा तर तुमची ही ह्यांची बेरीज करा. ठीक आहे, तर बेरीज केल्यावर तुम्हाला भेटतील दोनशे सत्याहत्तर. ठीक आहे, आता पुढे काय सांगितलं त्यांनी गणितासहित पाच विषयांची सरासरी. ठीक आहे, आता नेहमी लक्षात ठेवा, मुलं काय करतात गणितासहित पाच विषयांची सरासरी म्हणजे काय करतात तर पाच अधिक एक म्हणजे सहा विषयांची सरासरी पकडतात, म्हणजे सहा गुणिले जे सरासरी आहे त्याने त्याला गुणतात आणि मग ही टोटल काढतात आणि मग त्याच्यातनं ही वजा करतात. तर बघा नेहमी लक्षात ठेवा गणितासहित सांगितलं आहे, वाचताना प्रश्न व्यवस्थित वाचायचा. ठीक आहे, म्हणजेच काय तर पाच गुणिले चौऱ्याहत्तर म्हणजे टोटल तुम्हाला किती भेटणार तर पाच चोक वीस, साता पाचा पस्तीस आणि दोन सदोतीस. ठीक आहे, आता करा तीनशे सत्तर वजा दोनशे सत्याहत्तर म्हणजे तुम्हाला काय भेटेल तर तीनशे सत्तर वजा काय तर दोनशे सत्याहत्तर म्हणजे काय होणार दहातून सात गेले तीन, सोळातून सात गेले नऊ आणि हे शून्य म्हणजे किती भेटणार उत्तर तर त्र्याण्णव. समजलं? चला पुढे. आता अशा गणितात जर असं विचारलं असेल तर नेहमी लक्षात ठेवा शंभरचे किती पण टक्के विचारून देते तेवढेच संख्या असते. ठीक आहे, म्हणजे काय शंभरचा विचारच करायचा नाही. ठीक आहे, अठ्ठावीसच असणार. चला पुढे. आता राकेशला दहावीच्या परीक्षेत सातशे पैकी पाचशे पंच्याहत्तर गुण मिळाले तर त्याला किती टक्के गुण मिळाले म्हणजेच काय तर पाचशे पंच्याहत्तर छे सातशे गुणिले काय होणार तर शंभर टक्केवारी, म्हणजे हे दोन शून्य गेले हे दोन शून्य गेले, साताने ह्याला भाग द्या तर साती आठी छप्पन, एक सा सात दोन्ही चौदा आणि एक सात एक सात आणि सात चौक अठ्ठावीस म्हणजे ब्याऐंशी पॉईंट चौदा येणार. ठीक आहे, पॉईंटमध्ये लागतो. चला पुढे.
आता सांगितलं दसादशी आठ टक्के दराने शहाण्णवशे रुपयाची मुद्दलाची तीन वर्षाची सरळ व्याज काढा. काय असते सरळ व्याजाचं सूत्र? तर सरळ व्याज बरोबर काय, तर मुद्दल गुणिले दर गुणिले काळ. ठीक आहे, छेद काय तर शंभर. काय आहे मुद्दल तर शहाण्णवशे, ठीक आहे, गुणिले दर काय आहे तर आठ टक्के आणि काळ काय आहे तर तीन, छेद काय आहे तर शंभर. हे दोन शून्य असेच जातील. ठीक आहे, आणि तुम्ही गुणाकार केला तर तुम्हाला उत्तर भेटेल तेवीसशे चार. ठीक आहे, चला पुढे. आता इथे काय सांगितलं, दोन तास पंचेचाळीस मिनिटांमध्ये किती सेकंद आहेत? तर तर एक तास म्हणजे किती सेकंद असतात? तर नेहमी लक्षात ठेवा छत्तीसशे सेकंद असतात. ठीक आहे, म्हणजे दोन तासामध्ये किती असणार तर छत्तीस दुने छत्तीस दुने काय बहात्तर, म्हणजे बहात्तरशे सेकंद असणार. आणि एक मिनिटामध्ये किती असतात तर साठ सेकंद असतात, म्हणजे पंचेचाळीस मिनिटामध्ये किती असणार तर पंचेचाळीस गुणिले साठ करा, म्हणजे तुम्हाला भेटतील सत्तावीसशे सेकंद. ठीक आहे, आता करा दोघांची बेरीज, बेरीज केल्यावर तुम्हाला भेटेल नऊ हजार नऊशे सेकंद. ठीक आहे, चला पुढे. आता इथे सांगितलं आशाने पन्नास आंबे शंभर रुपयात विकत घेतले तर तिला अर्धा डझन आंबे किती रुपयात पडले? पन्नास आंबे शंभर रुपयात म्हणजे एक आंबा किती रुपयाचा तर दोन रुपयाचा, आणि अर्धा डझनमध्ये किती तर सहा, म्हणजे सहा दुने बारा, याचा अर्थ किती रुपयात पडले तर बारा रुपये. आता तुम्ही विचार करत असेल सर तुम्ही इतके सोपे प्रश्न का घेत आहेत? तर बघा आता ह्या पेपरलाच सगळे सोपे प्रश्न आले आहेत आणि आपण त्या पेपरचं विश्लेषण करत आहेत गणित आणि बुद्धिमत्तेचं, तर आपण तेच घ्यायला लागणार आपल्याला. ठीक आहे, तर ह्या पोलीस भरतीला काही जिल्ह्याचे जे पेपर आहेत ते थोडे सोपे आलेले आहेत आणि काही जिल्ह्याचे आहेत ते कठीण आहेत. त्या कठीणमधला एक असा मी जिल्ह्याचं विश्लेषण केलं आहे, त्याच्यामध्ये आहे तो भंडारा. ठीक आहे, तर तुम्ही माझं भंडाऱ्याचं विश्लेषण नक्की बघा, फार कमी मुलांनी बघितलेलं आहे आणि खूप चांगले प्रश्न आहेत त्याच्यामध्ये. आता जे तुमचे पुढचे पेपर बाकी आहेत त्या लोकांनी तर नक्की बघावं, म्हणजे तुम्हाला थोडी आयडिया पण येईल की असे पण प्रश्न विचारले जाऊ शकतात. ठीक आहे, चला पुढे. आता अशा गणितामध्ये तुम्हाला फक्त नजरेनेच समजलं पाहिजे. आता बघा नऊशे एक्क्याऐंशी म्हणजे जवळपास हजारच्या जवळ आहे संख्या. ठीक आहे, म्हणजे काय होणार तर हजार ही वजामध्ये आहे. ठीक आहे, आणि ज्या अधिकमध्ये संख्या आहेत त्या बघा ह्या चारशे पंचेचाळीस आहेत, तिथं फार कमी आहे ना, आणि बाकी वजावाल्या तर एकशे अठ्ठावीस पण आहे, अधिकवाल्या फक्त ह्या दोनच आहेत, शहाऐंशी आणि चारशे पंचेचाळीस, म्हणजे वजामध्येच आपलं उत्तर येणार. वजामध्ये हे उत्तर कुठलं आहे तर सहाशे एक्कावन्नच आहे, बाकी हे तर काय उत्तर असूच शकणार नाही. ठीक आहे, असं फक्त नजरेने तुम्हाला समजलं पाहिजे. ठीक आहे, चला आता ह्या गणितामध्ये कसं करायचं गुणाकार, तर गुणाकार नाही करत बसायचं, काय करायचं तर ह्या एक हजार एकशे अकरा किंवा दोन दोनशे बावीस ह्या दोघांपैकी कोणाचीही फोड केली तरी चालेल. आपण एक एक हजार एकशे अकराची करून बघूया. काय करायची तर हजार, ठीक आहे, अधिक एकशे अधिक शंभर अधिक काय तर दहा आणि अधिक काय तर एक, बरोबर काय होतात तुमचे एक हजार एकशे अकरा गुणिले दोनशे बावीस करा. आता दोनशे बावीसने हजारला गुणल्यावर काय होणार तर फक्त तीन शून्य वाढणार, एक दोन तीन, काय होणार तर दोनशे बावीस, दोनशे बावीस ते शंभरला तर अजून दोन शून्य त्याच्या मागे एक्स्ट्रा लागणार. ठीक आहे, सॉरी इथे दोन येतील, दोनशे बावीस ने दहाला तर त्याच्या मागे अजून एक शून्य लागेल आणि दोनशे बावीस ने एकला तर दोनशे बावीस येईल फक्त. ठीक आहे, आता करा ह्यांची बेरीज, तर काय येईल दोन, हे काय येतील चार, हे काय येतील सहा, हे काय येतील सहा, हे काय येतील चार आणि हे काय येतील दोन, म्हणजे काय येणार तर दोन लाख सेहेचाळीस हजार सहाशे बेचाळीस. कुठे आहे हे बघा, नाही हे नाही, सॉरी दोन लाख सेहेचाळीस हजार सहाशे बेचाळीस.
आता इथे काय सांगितलं, खालीपैकी इतरांपेक्षा वेगळी संख्या कुठली? आता कुठली आहे इतरांपेक्षा वेगळी संख्या? तर बघा ह्याच्यामध्ये समसंख्या पण आहेत, विषम संख्या पण आहेत, पण ह्या ज्या आहेत ही पाच आहे, ही काय आहे, तर मूळ संख्या असणारच नाही, ही पण नाही, ही पण नाही, ह्याला समसंख्या तर नसतातच. म्हणजे एकशे एक काय आहे तर ही मूळ संख्या आहे. ठीक आहे, म्हणजे हीच वेगळी तुमची संख्या असणार. आता इथे काय आहे, इथे तर समसंख्या दो तीन आहेत आणि एक विषम संख्या, पण ती पाचवाली आहे. ठीक आहे, म्हणजे मूळ संख्येचा इथे काय लॉजिक लागत नाही. ठीक आहे, तर इथे कसं लॉजिक लागू शकते तर फक्त विषम संख्येवाले. ठीक आहे, हीच फक्त तुमची विषम संख्या, बाकी ह्या समसंख्या. ठीक आहे, चला पुढे. आता इथे बघा, इथे त्यांनी सांगितलं बारा अधिक दहा म्हणजे बाराशे पाच होतात, अकरा अधिक आठ म्हणजे आठशे पंच्याऐंशी, म्हणजे हे आपल्याला एक पझल दिलं. ठीक आहे, आता बारा गुणिले दहा किती होणार तर एकशे वीस होणार, आणि त्याने पुढे काय केलं आहे तर अजून पाच लावलेत, म्हणजे काय तर बाराशे पाच होतात. इथे काय होणार, अकरा अठरा अठ्ठ्याऐंशी होतात. ठीक आहे, आणि पुढे अजून त्याने परत ते पाच असाच लाव नंबर लावला. ठीक आहे, आता इथे पण तसंच करावं लागणार. तर इथे काय करायचं तर सोळा गुणिले पंधरा करा, पंधरा सक नव्वद, नऊ पंधरा एके पंधरा आणि नऊ चोवीस. ठीक आहे, म्हणजे दोनशे चाळीस येणार. ठीक आहे, आता ह्याच्यामागे पाच लावा, म्हणजे काय होणार तर चोवीसशे पाच आहे तर आहे. चला आता हा बघा, हा दिशावाला तुमचा प्रश्न आहे, म्हणजे काय तर पहिल्यांदा दिशादर्शक आखून घ्यायचं. ठीक आहे, ही काय असणार उत्तर, ही काय दक्षिण, ही काय पूर्व, ही काय पश्चिम. आता सांगितलं रा राधिका पश्चिमेकडे सरळ अठरा मीटर चालत गेली, तर अठरा किलोमीटर सॉरी, पुढे ती उजवीकडे वळ वळून बारा किलोमीटर चालली, किती तर बारा किलोमीटर, परत उजवीकडून किती गेली तर दोन किलोमीटर गेली. ठीक आहे, आता ती मूळ ठिकाणापासून कुठे आहे तर इथे आहे मूळ ठिकाण तिचं, म्हणजे काय करायचं तर पहिल्यांदा लाईन आखून घ्यायच्या. ठीक आहे, आता तुम्हाला पायथागोरसचा प्रमेय इथे लावायला लागेल. ठीक आहे, ह्या काटकोन त्रिकोणात लावायला लागेल. तर ही बाजू तुम्हाला माहीत पाहिजे आणि ही बाजू तुम्हाला माहीत पाहिजे. तर ही बाजू किती आहे, ही बारा आहे, म्हणजे ही पण बाराच होणार. आता ही टोटल अठरा आहे आणि ही वरची ही किती दिली आहे तर दोन दिली आहे, म्हणजे अठरा वजा दोन किती होणार तर सोळा होणार. आता लावा पायथागोरसचा प्रमेय, काय असते तर कर्णचा वर्ग बरोबर काय तर एका बाजूचा वर्ग, म्हणजे काय बाजू बाराचा वर्ग अधिक सोळाचा वर्ग, बाराचा वर्ग काय असतो तर एकशे चव्वेचाळीस अधिक सोळाचा वर्ग काय असतो तर दोनशे छप्पन. आता ह्यांची तुम्ही बेरीज केली तुम्हाला भेटेल चारशे. चारशे कसाचं वर्गमूळ असते, वर्गमूळ चारशे येणार ना, कर्ण इथे आहे म्हणजे चारशे कसलं असते तर वीसाचं असते. ठीक आहे, म्हणजे ती बाजू काय येणार तर वीस, म्हणजे ती काय तर ती वीस किलोमीटर अंतरावर आहे. ठीक आहे, चला पुढे. आता इथे सांगितलं सागर हा महेशपेक्षा उंच, म्हणजे काय तर सागर, ठीक आहे, एस जी घेऊया, सागर हा कोणापेक्षा उंच आहे तर महेशपेक्षा उंच आहे, पण रवी इतका उंच नाही, म्हणजे रवी मोठा झाला. ठीक आहे, पुढे काय सांगितलं सौरभ हा सोपानपेक्षा उंच, हा एस बी घेऊया सौरभला. ठीक आहे, सौरभ हा कोणापेक्षा उंच आहे तर सोपानपेक्षा, त्याला एस पी घेऊया, पण महेशपेक्षा ठेंगणा आहे, म्हणजे महेश ह्याच्यापेक्षा मोठा झाला. तर सांगितलं सर्वात उंच कोण, आता बघा महेशची लिंक इकडे जोडा, काय ठीक आहे, म्हणजे महेशपेक्षा अजून कोण मोठा आहे सागर, आणि सागरपेक्षा अजून मोठा कोण आहे तर रवी, म्हणजे सगळ्यात उंच कोण आहे तर रवी आहे. उत्तर तर आहे. चला आता अशी जर सांगितलं असेल तुम्हाला तर पहिल्यांदा कसला भाग लावायचा, तर दोनाचा ह्याला भाग द्यायचा, काय होणार तर छत्तीस दुने बहात्तर असते ना, म्हणजे काय होणार तर तीनशे साठ येणार. आता तीनाचा ह्याला भाग लावा, काय होणार तीन एके तीन, तीन दुने सहा आणि काय होणार तर एकशे वीस होणार. आता पुढच्या संख्येने चारने ह्याला भाग लावा, काय होणार चार trik बारा म्हणजे तीस असते, बरोबर आहे. आता पाचाने ह्या तीसाला भाग लावा, काय होणार तर पाच सक तीस, पुढे काय होणार तर सहाने ह्याला भाग द्या म्हणजे काय होणार तर एक येणार. याचा अर्थ उत्तर काय होणार तुमचं तर एक. समजलं? चला आता इथे काय सांगितलं, एक जादुई टोपली सफरचंदाची दर संख्या दर मिनिटाला दुप्पट होते. ठीक आहे, जर टोपली एका तासात पूर्ण भरत असेल तर टोपली केव्हा अर्धी भरलेली असेल? आता कधी अर्धी भरलेली असणार टोपली, तर बघा तुमच्या फिफ्टी नाईनव्या मिनिटला किती असणार तर दर मिनिटाला ती दुप्पट होते, मग एकोणसाठव्या मिनिटाला जी असणार संख्या त्याच्या ती साठव्या मिनिटाला दुप्पट होणार, म्हणजे ती अर्धी कधी असणार तर एकोणसाठव्या मिनिटला. ठीक आहे, चला चला तर अशा प्रकारे आपण जो आपला एस आर पी एफचा चंद्रपूर विभागाचा पेपर होता तो समाप्त केलेला. ठीक आहे, प्लीज थोडंसं सबस्क्राईब करून जरा सपोर्ट करा, तुम्ही बघत तर आहेत, आणि लाईकसुद्धा करायला विसरू नका. चला thank you.